Madha मतदारसंघातील वंचितच्या उमेदवारांनी अविवाहितांसाठी अजब घोषणा केली. अविवाहित तरुणांची लग्न करणं हेच माझं लक्ष्य असं वंचितचे उमेदवार रमेश बारस्कर यांनी घोषणा केली आहे. राज्यामध्ये दुष्काळ आहे, बेरोजगारी आहे, महागाई, शेतमालाचे हमीभाव यासारखे कळीचे आणि महत्त्वाचे अनेक प्रश्न समोर असताना बारस्करांनी वेगळ्याच विषयाला हात घातलाय. त्यामुळे त्यांच्या या अजब घोषणेची चर्चा मोठी रंगली.
पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे, महिलांच्या हाताला काम या ठिकाणी नाही, तरुण मुलं लग्नाचं वय झालेलं असताना देखील मुलगी मिळत नाही. ज्या वयात लग्न करायचं आहे त्या वयात तरुणांची लग्न होई नाहीत. 30 वर्षे उलटून गेलं, 35 वर्षे उलटून गेलं, 40 वर्ष होत आले देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं Madha लोकसभा मतदारसंघातला नसून तर सबंध महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.